सत्यवान म्हात्रे सत्तावीसगाव संघर्ष समिती उपाध्यक्ष या नात्याने मी आज ही जी पत्रकार परिषद ठेवलेली आहे आमचे अध्यक्ष सुरेश बाळामाव म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये आजची पत्रकार परिषद ठेवलेली आहे त्याचा उद्देश एकच आहे की जी वॉर्ड रचना तर ती डिक डिक्लेअर केलेली आहे ती आम्हाला कुठल्या प्रकारच्या विश्वासात न घेता आमची हरकत असताना तीन हजार तीनशे एका एक त्रेपन्न हरकतीचं त्यांनी पत्र दिलं आम्हाला तरी सुद्धा ते जे आयुक्त आहेत मिसाळ म्हणून ते कालही बोलत आहेत की दोनशे चौसष्ट हरकतीच आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत जप की निवडणूक आयोगाने त्यांना पत्र दिलेले आहेत की त्याचा इतिवृत्तांत आम्हाला द्या म्हणून काय म्हणणं आहे सत्तावीस गावांचं काय म्हणणं आहे ते आम्हाला द्या परंतु निवडणूक आयोगाला महाराष्ट्र निवडणूक आयोगाला देखील ते लोक केराची टोपली दाखवत असं याचा मुद्दा होतोय त्या बाबतीत बोलायचं झालं तर मागच्या आठवड्यामध्ये आम्ही माननीय आयुक्त निवडणूक आयोग यांची भेट घेतली होती आणि त्यांना आमच्या सर्व काही जे काही त्रुटी त्या प्रभाग रचने हरकतीमध्ये जे काही त्रुटी घडल्या होत्या त्या आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या होत्या आणि ते त्यांनी कबूलही केल्या ते त्यांनी मान्यही केलं आणि ते गांभीर्यानेही ते घेतलं आणि त्यांनी तात्काळ नगरविकास खातं आणि एडीएमसी कमिशनर यांना पत्र काढलं आणि चौकशीचे आदेश दिले आणि तात्काळ अहवाल सादर करायचे आदेश देखील दिले हा ज्या ठिकाणी जे पत्रकार परिषदेचं आयोजन केले आहे मुळात तर सत्तावीस गावांना या महानगरपालिकेत राहायचंच नाही आणि आपण सरकारच्याच नेत्यांची काही स्टेटमेंट बघितले असेल काल परवा गणेश नाईक साहेबांनी सांगितलं तर आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेत जी चौदा गावं जबरदस्तीत घुसवल्यात ती आम्हाला नाही पाहिजे आम्ही निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यात ती गाव बाहेर काढू तर माझं म्हणणं सरकारने याविषयी गांभीर्याने घ्यायला पाहिजे की निवडणूक झाल्यानंतर तुम्ही ती बाहेर काढणार या सत्तावीस गावांचंही उद्या असं होऊ शकतो मग हा जो निवडणुकीवर खर्च होईल हे जे सगळं काही प्रक्रिया चालू आहे हे नुकसान कोण भरे आहे आणि मुळात जो विषय सत्तावीस गावांचा आहे वाढ रचनेविषयी चर्चा झाली जो विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि सुप्रीम कोर्टात पेंडिंग असता असताना सुद्धा ठीक आहे तुम्ही जबरदस्तीत वार्डरचना करता पण कमीत कमी सत्तावीस गावाकडाची तिथे वेगळी ठेवा जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ती गावं जेव्हा वेगळी होतील तेव्हा तुमची वाढरचना सुरक्षित राहील ह्या सगळ्या गोष्टीत काय सरकारचं का काय डोकं फिरलंय काय काय कळत नाही निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांना लेखी आदेश दिले का की महानगरपालिका आयुक्त असतील किंवा संबंधित यांनी त्यांना तशा प्रकारच्या माहिती देण्यात यावी परंतु माहिती दिली नाही तरी सुद्धा वार्डरचना फिक्स केली एकंदर पाहिलं तर ठीक आहे या सगळ्या गोष्टीचा आम्ही इथे निषेध करतोय